atrocity च्या गुन्ह्यांमध्ये आता अटकपूर्व जामीन मिळणार नाही. माननीय सुप्रीम कोर्टाने किरण वर्सेस राजकुमार जीवराज जैन या केसमध्ये असा निकाल दिलेला आहे की atrocity च्या गुन्ह्यांमध्ये आता अटकपूर्व जामीन देता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये साधारण 24/11/2024 रोजी महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले. त्यानंतर सगळ्या सर्व जिल्ह्यांमध्ये त्या दिवशी निकाल लागले. धाराशिव जिल्ह्यामध्ये पण अशा प्रकारे जे विधानसभा निवडणुकीत निवडणूक झाली होती त्यामध्ये निकाल लागला. साधारण 25/11/2024 रोजी एका मातंग समाजाच्या व्यक्तीला घरात घुसून जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. त्यामध्ये त्याच्या घरातील स्त्रियांना देखील मारहाण झाली आणि सर्वांना जातीवाचक शिवीगाळ करत साधारण 7-8 जण तू मला मतदान केले नाही आणि तू आमच्या गावात राहून मला मतदान केले नाही अशा द्वेष भावनेने त्या व्यक्तीला जातीवाचक शिवीगाळ करत एका जैन समाजाच्या व्यक्तीने मारहाण केली. त्यामुळे सेशन जज जेव्हा हे प्रकरण सेशन जजच्या पुढं आलं, सेशन जजने त्या व्यक्तीची अटकपूर्व जामीन याची अर्ज नाकारला, फेटाळला आणि त्यामध्ये असे सांगितले की जर एखाद्या स्पेसिफिक जातीला उद्देशून यामध्ये स्पेसिफिक जातीला उद्देशून त्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली आणि त्या त्या कंप्लेनंटचं जो मातंग समाजाचा व्यक्ती होता त्याची कास्ट सर्टिफिकेट बघता आणि त्यामध्ये आय विटनेसेसची साक्षी पुरावा बघता त्यामध्ये असे निदर्शनात आले की सेशन जजने हे सर्व बाबी पाहून असे निदर्शनास आले की आरोपीने जाणीवपूर्वक तू आमच्या गावात राहतो आणि तू मातंग समाजाचा व्यक्ती आहे आणि तुला एवढा इगो कसा, या सर्व द्वेष भावनेतून त्याला अतिशय लोखंडी रॉडने जबर मारहाण करण्यात आली. त्यामुळे माननीय सेशन जजने त्याची अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावला आणि त्यामुळे फेटाळून लावल्यामुळे आरोपीने औरंगाबाद बेंचच्या उच्च न्यायालय औरंगाबाद बेंचमध्ये उच्च न्यायालयामध्ये ह्या सेशन जजच्या निर्णयाच्या विरोधात याचिका केली. त्यामध्ये औरंगाबाद बेंचने असे काही एक जी जी पॉवर ट्रायल सेशन जजला आहेत ते पॉवर हायकोर्ट वापरत म्हणजे ट्रायलचे साधारणतः ट्रायलचे पॉवर हे सेशन जजलाच आहे. हायकोर्ट फक्त एक क्वेश्चन ऑफ लॉवर निर्णय घेतो. पण त्यामध्ये हायकोर्टाने आय विटनेसेसचा साक्षी पुरावा पाहून त्यामध्ये काही सुसंगती नाही आहे आणि निवडणुकीचा निर्णयानंतर हे सर्व सर्व घटना घडली आहे आणि त्यामुळे एक पॉलिटिकल अँगल आहे त्याच्यामध्ये, म्हणून ही जी सर्व घटना आहे एक पॉलिटिकली मोटिवेटेड आहे आणि त्या आरोपीला एक प्रकारे पॉलिटिकली अडकवण्यात आलेलं आहे असं एक प्रकारे इन्फरन्स ड्रॉ करून त्या व्यक्तीला त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. पण आता ह्या गोष्टी बघता आपल्याला इथे एक दोन महत्त्वाच्या प्रश्न उद्भवतात. एक असा की atrocity च्या कायद्यांअंतर्गत जे गुन्हे आहेत त्यामध्ये आपल्याला अटकपूर्व जामीन मिळतो का? दुसरा प्रश्न असा की हायकोर्टाने तो अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर करून सेक्शन 18 हा सरपास केला का आणि ते हायकोर्टाचं जे ऑर्डर आहे ती कायद्याने धरून आहे का? तर या प्रकरणामध्ये जो कंप्लेनंटतर्फे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका करण्यात आली तेव्हा सुप्रीम कोर्टाने असे काही बाबी त्या atrocity ॲक्टला आणि CrPCचा सेक्शन 483 जो सांगतो की एखाद्या व्यक्तीला जर तो गुन्ह्यामध्ये जर ॲप्रिहेन्शन आहे, त्याला एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात येईल तर तो अँटिसिपेटरी बेलचा अटकपूर्व जामिनीचा अर्ज करून अटकपूर्व जामीन मिळू शकतो. पण इथं एक गोष्ट वेगळी आहे, त्यामध्ये atrocity च्या गुन्ह्याअंतर्गत जर एखाद्या व्यक्तीला जर कारवाई झालेली आहे त्याला अटकपूर्व जामीनचा अर्ज मिळवता येतो का? तर त्यावर सुप्रीम कोर्टाने असे उत्तर दिलेले आहे की त्यामध्ये हायकोर्टाला जेव्हा असे प्रकारचे प्रकरण त्यांच्या पुढे येतं तेव्हा हायकोर्टाने एक बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे, कारण atrocity हा ॲक्ट हा एक सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून तयार करण्यात आलेला कायदा आहे. बाकीचे जे गुन्हे आहेत, जे भारतीय न्यायसंहितेच्या अंतर्गत जे गुन्हे आहेत ते एक वेगळ्या वर्गामध्ये मोडतात आणि SC ST Act जो atrocity act आहे ते एका वेगळ्या वर्गामध्ये मोडला जातो. त्यामुळे जेव्हा असे प्रकरणं न्यायालयापुढे उच्च न्यायालयापुढे येतात तेव्हा न्यायालयाने अत्यंत बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे, कारण त्यामध्ये सामाजिक न्यायाची भूमिका जपणं गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीने एखाद्याच्या जातीवरून जातीला उद्देशून जर गुन्हा केला असेल तर ती एक अत्यंत भारताच्या सामाजिक न्याय कन्सेप्ट जी आहे सोशल जस्टिसच्या विरोधात जाते. त्यामुळे हायकोर्टाने जर हा प्रायमाफेसी त्यांना दिसत असेल की एखाद्याच्या जातीला उद्देशून जर अशा प्रकारचा गुन्हा करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये अटकपूर्व जामीन पूर्णतः फेटाळला गेला पाहिजे. असंच सेक्शन 18मध्ये तेच नमूद केलेलं आहे atrocity ॲक्टच्या, ज्यामध्ये असं क्लिअरली सांगितलेलं आहे की atrocity च्या गुन्ह्यांमध्ये जर एखाद्या व्यक्ती आरोपीवर atrocity च्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई होत असेल तर त्यामध्ये सेक्शन 483चा रोल कुठेच येत नाही. का? कारण एकीकडे तुम्ही जर सामाजिक एखाद्या सामाजिक वर्गाला तुम्ही जर अपलिफ्ट करत असाल अशा प्रकारचे सोशल जस्टिसचे कायदे आणून आणि दुसरीकडे तुम्ही अटकपूर्व जामिनाचा अर्ज मंजूर करत असाल तर हे दोन्ही परस्पर विरोधी जात आहेत. त्यामुळे हायकोर्टाने अत्यंत बारकाईने लक्ष देऊन त्यांच्या अधिकाराचा वापर केला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने म्हणलं आहे. आणि दुसऱ्यांदा त्यामध्ये अजून असे बोलले आहे की सुप्रीम कोर्टा SC/ST act हा एक कॉन्स्टिट्युशनल बॅकग्राऊंड आहे त्या ॲक्टला. आपला जो सोशल जस्टिसची कन्सेप्ट आहे ती कॉन्स्टिट्यूशनमध्ये अंतर्भूत केलेली आहे आणि आर्टिकल 17 ज्यामध्ये अस्पृश्यतेचं निर्मूलन करण्याची जी कन्सेप्ट आहे तिथून हा कायदा आलेला आहे. त्यामुळे बाकीच्या गुन्ह्यांपासून वेगळं ठेवत SC/ST ॲक्टला एक वेगळ्या पद्धतीने उच्च न्यायालयाने चालवण्याचे गरजेचं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने या निर्णयावर शिक्कामोर्तब करत त्या व्यक्तीची जामीन, अटकपूर्व जामीन याचिका फेटाळून त्या व्यक्तीला हे केलेला त्या व्यक्तीला माननीय सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये या आरोपीचा अटकपूर्व जामीन फेटाळला आणि उच्च न्यायालयाच्या ऑर्डर रिजेक्ट करून atrocity गुन्ह्यांमध्ये यापुढे अटकपूर्व जामीन मिळणार नाही यावर शिक्कामोर्तब केला.